नमस्कार, अन्नपूर्णा रेसिपी चॅनलमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत. आज बनवत आहोत चमचमीत मिरची भजी. तर मिरची भजीचं साहित्य, इथं मिरची घेतली, इथं बेसनचं पीठ, तांदळाचं पीठ, मीठ, खायचा सोडा, ओवा, हिंग, गरम मसाला, थोडीशी लाल चटणी. बेसनचं मिश्रण तयार करून घेतलेलं आहे. आता आपण मिरची भजी करूया. आता तेल गरम झालेलं आहे. आता मिरची आपण घालू. चटपटी मिरची भजी तयार झालेली आहेत. तुम्हीही करून पहा. चॅनलला लाईक करा.